मित्रांनो, आपण घरून आणलेला माल लावला, मग अशी आपली एक बोहणी झाली पप्पू शिंदे. आणि मग आता आमचे मित्र आले आहेत पंचायत समितीमधून, त्यांना पण अगरबत्ती घ्यायची आहे. आपण त्यांना एक दोन तीन अगरबत्त्या दाखवू, त्यांचा ब्रँड कुठला असेल ते घेऊन जातील. ठीक आहे सर. शंभर, पन्नास, दीडशे, दोनशे.
पायनॅपलच वापरतोय आपण बऱ्याच दिवसापासून आणि
हां, आमचे मित्र पायनॅपल वापरतात आणि ते आता पायनॅपल घेऊन जातील.
खूप दिवसांपासून.
आमचं मानधन आम्हाला दिलं तर बरं होईल. मित्रांनो, पैसे पहिले काढून घ्यायचे, कारण दोस्तीत कुस्ती होते. आणि हे आपले आलेले आहेत पैसे. आणि हा आमच्या मामाचा पोरगा, हा आलेला आहे परसूल गावावरून इथं बसायला. त्याला आता काही काम नाही शेतीमध्ये. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर तुमचा सर्वांचे धन्यवाद, तुम्ही चॅनलवरती खूप चांगला सपोर्ट करतात. माझी एक व्हिडिओ टेन केला गेलेली आहे आणि आपण यूट्यूबचं काम करता करता आपलं एक अगरबत्तीचं शॉप आहे, तर आपण दुकानावर चाललेलो आहोत. आता काही माल कमी आहे तो घेऊन जाऊयात. प्रतीक दादा काही अगरबत्त्या देतं काढून. प्रतीक दादाची मम्मी आणि प्रतीक दादा आता आपल्याला अगरबत्त्या भरून देईल. फॅमिलीचा पूर्ण सपोर्ट आहे आपल्याला. जेव्हा जेव्हा आपण यूट्यूबच्या शूटिंगसाठी दोन दोन चार चार तास बाहेर असतो त्यावेळेला अगरबत्तीचे कस्टमर्स ही मंडळी हँडल करतात.
हे गुलाब पाणी
दादा डायरेक्ट एक एक किलोच्या सगळ्या टाकल्या तरी चालतील, बराचसा माल कमी आहे. इकडे वरती आपला काही पॅकिंगचा बॉक्सचा माल असतो, तिकडे गोळा अगरबत्ती असते. तुम्ही पण नक्की आमच्या दुकानावरती या, खरेदी करा. एकदम माफक दरामध्ये सुंदर अशा अगरबत्त्या आपण देतो. असा मस्त स्टॉक असतो आपल्या घरी. बरेचसे कस्टमर घरून पण अगरबत्ती नेतात. आणि प्रत्येक दादा, पूर्वा दिदी आणि माझी मिसेस प्रीती ही मंडळी आपल्याला नेहमीच सहकार्य करते. सर्वांच्या सहकार्याने आपलं यूट्यूब चॅनल पण मस्त ग्रो होत आहे. तुम्ही पण नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गोळा बस झाले आता वरतून सुगंधश्री आणि ते आमच्या दादाची हाईट पण त्याच्यामुळेच वाढलेली आहे.
म्हणजे
बरेच हातपाय ताणतो तो. असं
अजून देऊ
ते ग्रीन बेला नावाची आहे का ती धूप, हां ती पण दे, ती पण चांगली रन करते.
बेला.
काही काही प्रॉडक्ट खूप आवडतात कस्टमर्सला. लवकरच तुम्हाला मी आता आमची होम टूर देणार आहे. आमचं घर कसं आहे, आमच्या घरातील सदस्य किती आणि आम्ही नेमकं काय काय करतो. प्रीतीचं पण एक कुकिंग चॅनल आहे सफर विथ सरिता नावाने, त्याच्यावरती उन्हाळ्याचे वाळवण, घरगुती भाज्या, तर तुम्ही नक्की ते पण चॅनल बघा. आमच्या प्रतीक दादाचा पण एक चॅनल आहे, प्रतीक गुंजाळ ब्लॉग्स चांदवडकर, आणि तो शिवजयंती किंवा सप्ताह, कीर्तन, मुलांचे खेळ असे दाखवतो. असं छानसं आयुष्य आहे, गरजेपुरतं सर्व आहे. छत्रपतींचा आशीर्वाद आहे, साईबाबाचा आशीर्वाद आहे. तर चला आपण आता दुकानावर जाऊयात.
फायनली आपण आता दुकान उघडलेलं आहे. दुकान उघडल्या उघडल्या काही मित्र कंपनी येऊन बसतात. तर आपण आता मस्तपैकी माल सेटअप करू.
आता दोन तीन पार्सल आहेत.
हा क्यू आर कोड आहे, तुम्हाला वाटलं तुम्ही ऑनलाईन पैसे टाकून माल मागवू शकता. आपण मस्तपैकी आता दुकान सेट करू.
अरे तू कॉलेजला राहतो, तुला कधी रविवारची सुट्टी राहते?
दुकानात काय काय आहे आपल्याकडे ते पण तुम्हाला दाखवतो.
रविवारची कोण दुपारी असतो?
मित्रांनो, आपल्याकडे अगरबत्ती सोबतच पूजेच्या साहित्यामध्ये आपण वाती विकतो. त्यानंतर आपल्याकडे आहे भीमसेनी कापूर, एकदम छान असा भीमसेनी कापूर मिळतो. तुम्ही चांदवड तालुक्यात राहत असाल आणि तुम्हाला पूजेचं काही साहित्य लागलं तर छोटा मोठा असा भीमसेनी कापूर पूजेचं साहित्य तुम्ही घेऊ शकता. वाटी धूप आहे, मस्त दोन तीन कंपन्यांची वाटी धूप आहे आपल्याकडे. पहिले पूर्ण वेळ दुकानावर बसायचो, पण जसं आता यूट्यूब यूट्यूब करायला लागलो आहे, मग कार्यक्रमांना जातो, बराच वेळ बाहेर जातो आणि मग जरा दुर्लक्ष होते दुकानाकडे. असं आपल्याकडे साधा कापूर आहे. खूप दिवसांनी डब्बा खुलला, खूप छान वास आला आहे कापूरचा. दहा रुपयापासून तर शंभर रुपयापर्यंतचा कापूर आपण विकतो. तुम्ही घरपोचही मागवू शकता, एक फोन केला घरपोच मिळेल तुम्हाला. त्याच्यासोबत आपल्याकडे आहे अगरबत्तीचं लाकडी स्टँड. तुम्हाला गाडीमध्ये, दुकानामध्ये, घरामध्ये ठेवायचं असेल तर खूप छान असं स्टँड आहे आपल्याकडे अगरबत्तीचं. त्याच्यासोबतच आपण विकतो मस्तपैकी कांडी धूप आहे. जवळपास चाळीस पंचेचाळीस मिनटं चालते धूप. चार पाच फ्लेवरमध्ये आपल्याकडे धूप आहे. रोज आहे, पायनॅपल आहे, गुग्गळ आहे, लोबान आहे. खूप छान छान प्रॉडक्ट आहेत. मित्रांनो, आपल्याकडं धूपचे मोठे पॅक पण आहे आणि लकीली आता आपल्याला कस्टमर पण आलेला आहे सकाळी सकाळी बोनी.
तुला बसवत आहेत का?
पप्पू दादा काय देऊ? हे बघा, हे असे आमचे मित्र आहेत अगरबत्ती आणि असं आमचे यारी दोस्तीमध्ये. हो, धन्यवाद. हे आता बोनी झालेली आहे. कापूर, धूप, अगरबत्ती, त्याच्यासोबत आपण गंधगोळी. गंधगोळीमध्ये दोन प्रकार आहेत. एक ऑरेंज कलर आहे, भगवा रंग, एक चंदनाची गंधगोळी आहे. सोबतच गुलाब पाणी विकतो आपण, गंगाजल विकतो, देव धुवायसाठी असते ते गोदाजल विकतो. हे थोडे बजेटमध्ये असलेल्या अगरबत्त्या आहेत, लो रेंजमध्ये, आणि या थोड्या हाय रेंजमध्ये आहेत. या पन्नास शंभर ग्रॅममध्ये जवळपास शंभर दीडशे रुपयाला पॅकेट येतं. पण मग याच्यामध्ये मसाला अगरबत्ती आहे, खूप छान वास असतो त्यांना, अरोमा फ्लेवर. आपण अजून काही बघूया. हिना कस्तुरी आहे.
उडंबर. आपल्याकडे स्टीलमध्ये सुद्धा अगरबत्तीचे स्टँड आहेत. या अशा पद्धतीने अगरबत्ती ठेवायला, अगरबत्ती लावायला स्टीलमध्ये स्टँड आहेत आपल्याकडे. लोबांची वडी आहे, गोमय धूप आहे, पूर्णपणे शेणापासून बनवलेल्या गावठी तुपातल्या. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ करण्यामागचं कारण तेच की फक्त यूट्यूब यूट्यूब नाही तर आपण थोडासा व्यवसाय पण करतो. याच्यासोबत आपण वाहन खरेदी विक्री करतो, बऱ्याच प्रकारचे उद्योग करतो आपण. तर आपल्याला काही फिक्स नोकरी नाही आहे. तर आमच्या दुकानावर नक्की भेट देत चला, खरेदी करत चला. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला जर घरपोच अगरबत्ती लागली तर आम्हाला तसा मेसेज करा तुम्ही, आम्ही तुम्हाला घरपोच अगरबत्ती देऊ. आपल्याला घरून प्रतीक आणि प्रीती त्यांनी जो माल दिला आहे तो आता आपण लावून घेऊयात मस्तपैकी. दुकान जरा झटकून बिटकून घेऊ, सेटअप लावून घेऊ व्यवस्थित. हा सगळा माल आहे, आता हा व्यवस्थित सेट करूया. तर नक्कीच तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्ट्रगलर यूट्यूबर आहे, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टने आमचं चॅनल पण ग्रो होईल, सपोर्टने बिझनेस पण ग्रो होईल.